AY साहेब हे भरगच्च मताने विजयी होतील आणि आपल्या राधानगरी, भुदरगड व आजरा मतदारसंघाचे एक नेतृत्व असे मुंबईमध्ये जाईल आणि विधानभवनामध्ये नेतृत्व करेल ही आमची आशा आहे. तसेच एकीकडे गब्बर गब्बर झालेले असे आमदार व असे एक भरगच्च गब्बर झालेले दुसरे साखर सम्राट यांच्यापेक्षाही म्हणजे आमचा गोरगरिबांचा कैवारी म्हणून जे आमचे साहेब आहेत, AY साहेब, हेच भरगच्च मताने विजयी होतील अशी आम्ही सर्व जनतेकडनं अपेक्षा करून व्यक्त करतो.
एकूण आता आपण जर बघितलं तर मतदारसंघामध्ये युवकांच्यासाठी काय तुम्हाला अपेक्षित आहे?
रोजगार असेल युवकांसाठी. दुसरं खेळाचं आपलं क्रीडा संकुलन वगैरे राधानगरी तालुक्यात नाही आहे. असे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत राधानगरी तालुक्यात. पण आता विद्यमान जे आमदार आहेत त्यांनी रस्ते, गटरी हे टक्केवारी याच्याशिवाय दुसरे काही केलेलं नाही आहे. त्यांचं टक्केवारीतच आता 5 वर्षे गेलेले आहेत. त्यांना जनतेने एक नोट आणि एक वोट असे दिलेले होते, पण तेच विद्यमान आमदार आता वोट विकत घ्यायला निघालेले आहेत. त्यावरून समजते की त्यांच्यावर आतापर्यंत किती पैसे जमलेले आहेत.
एकूण आता गेल्या अनेक वर्षापासून, गेल्या म्हणजे 25 वर्षापासून आपल्या राधानगरी तालुक्याला प्रतिनिधित्व नाही आहे, बरोबर आहे? एवढं मतदारसंख्या असताना कुठल्याही प्रकारचं व्यावसायिक किंवा औद्योगिकरण झालेलं नाही, त्याबद्दल काय तुम्हाला म्हणायचं आहे?
हा, राधान तालुक्याला बरेच वर्ष प्रलंबित आमदार नाही आहेत. आमदार आता भुदरगडचे झालेले आहेत. एक मुदायचे असतील किप्पी साहेब आणि दुसऱ्या गारगोटीचे आंबेडकर साहेब. त्यांनी आपल्या तालुक्याचा विकास केला आहे आणि राधान तालुक्याला त्यांनी वंचितच ठेवलेलं आहे विकासापासून. त्यामुळे आज राधान तालुक्यात बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. ह्याच्यासाठी आम्ही राधान तालुक्यात युवकांनी ठरवलेलं आहे की राधान तालुक्याचा आम्हाला आमदार हवा आहे आणि त्यासाठी आम्ही राधान तालुक्याचा आम्हाला नेतृत्व AY साहेब लाभलेले आहेत, त्यांना आम्ही आमदारच करणार आहे, अशी आम्ही युवकांनी मूठच बांधलेली आहे.
खूप चांगल्या प्रकारच्या प्रतिक्रिया या ठिकाणी युवकांनी व्यक्त केल्या. त्यांचं म्हणणं आहे की राधानगरी तालुक्याचा आमदार नसल्यानं विकास जो झाला तो भुदरगड तालुक्याचा झाला आणि आमचा तालुका ह्या विकासापासून वंचित राहिला. त्यामुळे या वर्षीचा आमदार जे आपल्याला करायचा आहे ते राधानगरी तालुक्याचाच करायचा आहे, अशा प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केल्या. धन्यवाद.